ओके, चला नमस्कार मंडळी. आपला जे काय ना शेकडेवारीचे भाग एक दोन तीन काहीतरी झालेले होते, I think दोन भाग झालेले असावेत. हा जो आहे आपला या ठिकाणी भाग तिसरा असावा शक्यतो. हा बरोबर आहे, आजचा आपला जो आहे भाग तिसरा असणार आहे. जस्ट अ मोमेंट, याला फक्त आता बाजूला कसं काय करायचं. चल ना भावा, तू साईडला राहो केला का साईडला. O B S currently all stream are recording shut down, you are doing exit. हो की भावा, व्हायचंय की मला एक्झिट. ओके, चला तर आपल्या व्हिडिओला आपण या ठिकाणी सुरुवात करूयात. जर मला एंड करायचं असलं तर व्हिडिओ एंड कसा करायचा, जस्ट करू, काय ना काय करू. ठीक आहे, तुम्हाला परफेक्ट या ठिकाणी दिसत असावं. आता ये याला टच स्क्रीन नाही लागत. ओके, चला तर आपलं बरोबर या ठिकाणी व्हिडिओ सुरू झालंय. आपल्या या ठिकाणी एकूण टाईप दहा या ठिकाणी झालेले होते, तर आपण टाईप दहाच्या पुढे आपण या ठिकाणी शिकणार आहोत. या ठिकाणी, हा याच ठिकाणी, ठिकाण सोडून नाही जाणार. ओके, बघा काय दिले, एका संख्येचा सात छेदिले वीस म्हणजे किती टक्के. आता ज्यावेळेस तुम्हाला असा प्रश्न आला ना, काहीच नाही करायचंय, पेन उचलायचा. हे सात, मला मला अगोदर पेन उचलावा लागेल ना, मला पेन उचलावं लागेल, मुझे पेन उचलना पडेगा. हा, काय करायचं, हे जे का तुमचे सात छेदिले वीस आहेत ना, हे घेऊन घ्यायचे आणि तुम्हाला काय विचारलं म्हणजे किती टक्के, बस इसको शंभर से गुणून टाकायचं. ज्यावेळेस तुम्हाला विचारलं टक्के आला ना, टक्के आला म्हणजे तुमचा शंभर या संख्येशी संबंध येणार म्हणजे येणार. झालं, बस सोडवा यांना. वीस एक वीस, वीस पाचा शंभर, साता पाचा पस्तीस. तुमचं उत्तर किती आलं, पंचवीस. तर एका संख्येचे सातशे दिले वीस म्हणजे किती टक्के, तुमचं उत्तर आलं थर्टी फाईव्ह. उत्तर किती आलं तुमचं, थर्टी फाईव्ह. ओके, अटकत वगैरे नाही ना, आवाज येतो ना? ओके, डन आहे, काही विषय नाही. तर पुढे जाऊयात आता. पुढं आता इथं बघा, एका संख्येचे सात छेदले दहा म्हणजे किती टक्के? आता मला एक सांगा, हे तुम्हाला सोडून देण्याची गरज आहे का? अजिबात सोडून नाही. पोरांनो तुम्ही हुशार झाले. बस तुमचे सात छेदले दहा घ्यायचं, याला गुणाकारामध्ये शंभर करायचं, शून्य शून्य कॅन्सल, दहा गुणाकारामध्ये सात गुणाकारामध्ये दहा बरोबर तुमचं उत्तर आलं सत्तर टक्के. तुमचं उत्तर किती आलं? सत्तर टक्के. सत्तर कुठं कुठं आहे बाई? ऑप्शन नंबर एक मध्ये. झालं, आलं उत्तर. अबे अगला सवाल देखते हैं. भारत माता की जय, वंदे मातरम. एका संख्येचे तीन छेदले पाच म्हणजे किती टक्के? डार्लिंग कसं सोडू याला, खायचं नाही करायचं. हा तीन छेदले पाच घ्यायचं, याला गुणाकारामध्ये शंभर करायचं. पाच ने जर या शंभरला भागलं तुमचं उत्तर येतं या ठिकाणी पाच दोन दहा शून्य, तीन गुणाकारामध्ये वीस, तीन गुणाकारामध्ये वीस केलं तुमचं उत्तर येतं वीस त्रिक साठ, साठ टक्के. डार्लिंग फक्त साठ टक्के कुठं दिलंय? ऑप्शन नंबर तीन मध्ये दिले. एक मार्क पक्का झाला, झाला ना एक मार्क, टेंशन नहीं घ्यायचं. जब तक संतोष भाऊ है ना तब तक वो मैथ का टेंशन लेने का ही नहीं, समझे क्या? चलो मैं आगे चलते हैं. बघा टाईप नंबर बारा, टाईप नंबर बारा मध्ये काय दिले की एका वर्गात काही विद्यार्थ्यांचा विषय गणित किंवा इंग्रजी किंवा दोन्ही आहेत. जर पासष्ट टक्के विद्यार्थ्यांचा विषय गणित व साठ टक्के विद्यार्थ्यांचा विषय इंग्रजी असेल तर गणित व इंग्रजी दोन्ही विषय असणारे, थोडस अडकतंय का, असणारे विद्यार्थी किती असं आपल्याला ठिकाणी विचारले. बघा काय करायचं, अं, हे बघा लक्ष द्यायचं. जर पासष्ट टक्के विद्यार्थ्यांचा विषय गणित व साठ टक्के विद्यार्थ्यांचा विषय इंग्रजी असेल तर इंग्रजी गणित व इंग्रजी दोन्ही विषय असणारे विद्यार्थी किती? ज्यावेळेस तुम्हाला असं विचारलं असेल काहीच नाही करायचं, सोपं सरळ या दोघांची बेरीज करायची आणि त्याच्यामधून शंभर वजा करायचे. बघा पासष्ट अधिक साठ बरोबर एकशे पंचवीस झाले आणि एकशे पंचवीस मधून काय करायचे, शंभर मायनस करायचे. जर एकशे पंचवीस मधून शंभर मायनस केले, खाली होतं तुमचे पंचवीस, तर तुमचं उत्तर आलं पंचवीस टक्के. तर दोन्ही विषय असणारे विद्यार्थी किती? पंचवीस टक्के. किती? पंचवीस टक्के. बघा पुढचा प्रश्न काय आहे? पुढचा प्रश्न, एका वर्गात काही विद्यार्थ्यांचा विषय गणित किंवा इंग्रजी किंवा दोन्ही आहेत. जर सिक्स्टी सेवन पर्सेंट विद्यार्थ्यांचा विषय गणित व फिफ्टी फाईव्ह पर्सेंट विद्यार्थ्यांचा विषय इंग्रजी असेल तर गणित व इंग्रजी दोन्ही विषय असणारे विद्यार्थी किती? अरे मला एक गोष्ट सांगा रे, खाली तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये एक गोष्ट सांगा, तुम्ही सायन्स वाले का आर्ट्स वाले? मला बघायचंय माझे व्हिडिओ पाहणारे सायन्स वाले पोरं जास्त आहेत का आर्ट्स वाले पोरं जास्त आहेत? मला <clears throat> कळू द्या मला बी.
होय, सोपं सरळ आपलं तेच सिक्स्टी सेवन प्लस तुमचा हा फिफ्टी फाईव्ह, दोघांची बेरीज केली, सात पाच बाराशे दोन, हातच्या आला एक, सात पाच अकरा आणि एक बारा, एकशे बावीस. बस एकशे बावीस आले. यामधून काय करायचं, शंभर मायनस करायचं, शंभर मधून एकशे बावीस गेले, तुमचं उत्तर आलं बावीस. बावीस काय टक्के, काय तर बावीस टक्के. डार्लिंग बावीस टक्के कुठे दिले रे? हे ना, हे असा विषय बाबू, विषय काय नाही, हा पेन आड व्हायला गेलो, लय महागा पेन आहे हा. हे असं आहे, असं आहे हा. तर बावीस टक्के, तर इथं हे तुमचं बावीस टक्के उत्तर दिलेलं आहे. ऑप्शन नंबर तीन मध्ये तुमचं बावीस टक्के दिलेलं आहे. आलं लक्षात? आलं लक्षात? टेन्शन घ्यायचं नाही. संतोष मास्तर बसलाय ना, हा रिलॅक्स. जोपर्यंत मास्तर जिवंत आहे ना तोपर्यंत भाई मजा करा. I think अडकतोय असं मला वाटतंय, पण मग ठीक आहे ना, करू काय विषय नाही. झालं. बघा पुढं, बघा पुढचा प्रश्न काय आहे. गहू व ज्वारीच्या किमतीचे गुणोत्तर चारास पाच आहे. जर गव्हाची किंमत दहा टक्क्याने वाढली व ज्वारीची किंमत वीस टक्क्याने वाढली तर नवीन किमतींचे गुणोत्तर किती असं तुम्हाला ठिकाणी विचारलं. क्या करेंगे आता? हे काय तुमचं चारास पाच आहे. पहिल्या आता हे बघा तुम्हाला सांगतो, हे तुमची गहू आणि या ठिकाणी तुमची ज्वारी. आता याचं गुणोत्तर काय आहे? चारास पाच आहे. काय? चारास पाच आहे. तर काय बोलले हे, हे तुमचे वाढले दहा टक्क्याने वाढले, हे तुमचे दहा टक्क्यांनी आणि हे तुमचे वीस टक्क्यांनी. आता जर तुम्ही यांचे दहा आणि वीस टक्के जर काढत गेले ना, विषय काय होणार आहे, हे गणित ना असं पॉइंट मध्ये येणार आहे, लय पॉइंट बिन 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 लय लय विषय होतं. तर अशा वेळेस काय करायचं माहितीये का, सोपं सरळ याच्यावरती डायरेक्ट दोन दोन शून्य वाढून द्यायचे, संख्या मोठी करायची, टेन्शन घ्यायचं नाही. बस केलं, चला आता सोडू. क्या बोलले याच्यावरती, हे, हे दहा टक्के झालं, दहा टक्के वाढलं. मग चला चारशेचे दहा टक्के वाढून घेऊ. चारशे जर तुम्ही दहा टक्के काढले, चारशे दहा टक्के किती येतात रे, चारशे दहा टक्के होतात चाळीस. तर हे तुमचे ऑलरेडी चारशे आणि त्यामध्ये आपण चाळीस प्लस करू, चारशेचे दहा टक्के किती आले तुमचे, हे चाळीस. तर मग हे तुमचं चारशे अधिक तुमचे चाळीस, टोटल या ठिकाणी आलं तुमचं चारशे चाळीस. इकडं पाचशेचे वीस टक्के किती येतात रे, पाचशेचे वीस टक्के ते तुमचे शंभर. किती येतात, शंभर येतात. पहिले तुमचे हे पाचशे आणि हे तुमचे शंभर.
सहाशे. हे आलं तुमचं सहाशे, हे आलं, इकडं आलं तुमचं चारशे चाळीस आणि इकडं आलं तुमचं सहाशे. बस हे आलं. बस आता यांना भाग देत बसायचं. आता गुणोत्तर प्रमाण म्हणजे काय माहिती का, यांना भाग देत जोपर्यंत जेव्हापर्यंत दोघा संख्येंना एकाच संख्येने भाग जातोय तोपर्यंत भाग देत राहायचा. सर्वात पहिले शून्य शून्य कट केला, त्याच्यानंतर भाग देऊ आपण चाराने भाग देऊ. चाराने जर भाग दिला अं, चार एके चार, चार एके चार, इथं बघा चार एके चार खाली दोन दोन आर घेतला शून्य, चार पंचे वीस. आता अशी कोणती संख्या आहे का जिने या दोघांना भाग जाईल, तशी कोणती संख्या या ठिकाणी उरलेली नाहीये. म्हणून त्यामुळे जे येतं आपलं जे जे फायनल उत्तर येणार आहे, आपलं फायनल उत्तर असणार आहे या ठिकाणी अकरा पंधरा. तर आपलं फायनल उत्तर या ठिकाणी काय असणार आहे अकरा पंधरा. जमलं? आलं डार्लिंग लक्षात? मी डार्लिंग कोणाबद्दल बोलतोय? लका माझ्याकडे बी डार्लिंग नाही आणि जे माझे व्हिडिओ पाहणार ते पण सिंगल, त्यांच्याकडे बी डार्लिंग नाही. चेंज करू आजपासून आपल्या व्हिडिओमध्ये ना बाळ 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 या शब्दाचा वापर करू. ओके, उगाच बाळाचा पण गैरअर्थ काढायचा अजून होता ठीक, बाळ बाळ घेऊ. ओके बघा, गहू व ज्वारींच्या किमतीचे गुणोत्तर आठास नऊ आहे. जर गव्हाची किंमत वीस टक्क्याने वाढली, याची तीस टक्क्याने वाढली तर नवीन गुणोत्तर किती? मी काय बोललो होतो तुम्हाला, हे जे आठ नऊ आहे ना याच्यावरती एक एक दोन दोन शून्य मारून टाकायचे. हे तुमचं आठ आणि हे तुमचं नऊ, बस याच्यावरती काय केलं आपण दोन दोन शून्य मारून टाकले. आठचा आठशे केलं, नऊचं नऊशे केलं, झालं. आता अगोदर काय बोलले रे, हे जे तुमचे आठशे आहेत ना हे वीस टक्क्याने वाढले आणि हे जे नऊशे आहेत तुमचे हे तीस टक्क्याने वाढलेत. अं, आठशेचे आपण एक काम करू तर तीस टक्के वीस टक्के काढू. जर आठशे जर आपण या ठिकाणी वीस टक्के काढले तर ते ऐंशी आठ नऊ एकशे साठ. ओके, याचे जे आहेत, याचे वीस टक्के किती आले तुमचे एकशे साठ. आणि नऊशेचे तीस टक्के काढू, नऊशे जर तीस टक्के काढले तर नऊशे दहा टक्के ते नव्वद, नव्वद दोनशे सत्तर. हे किती येतात तुमचे हे दोनशे सत्तर, याचे किती हे तीस टक्के झालं. आता यांचे आपण यांच्या बेरजा करून घेऊ, यांचे काय करू बेरीज करून घेऊ. आठशे अधिक एकशे साठ टोटल नऊशे साठ, नऊशे अधिक दोनशे सत्तर टोटल तुमचं अकराशे सत्तर झालं. बस भाग दो, शून्य गेला शून्य गेला. आता शहाण्णव शहाण्णव एकशे सत्तर कोणाच्या पाठामध्ये तर I think तेराच्या पाठामध्ये, तेरा एक तेरा, तेरा दोन सव्वीस, तेरा एक एकोणचाळीस, तेरा चौक बावन्न, तेरा पाच पासष्ट, तेरा सक अठ्ठ्याहत्तर, तेरा तेरा सात एक्क्याण्णव. नाही नाही तेराच्या पाठात नाही रे, तेरा किती चौकोन बासष्ट त्रेसष्ट तेसष्ट एकावन्न तेरा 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 नम सतरा सत्त्याण्णव इथं ते येत आहे. एक काम करू आपण ना, नऊ नाही नऊ आणि नाही तीन आने भाग देऊ. तीन आने जर भाग दिला तर तीन त्रिक नऊ, तीन दोन सहा. इकडे बघा तीन त्रिक नऊ खाली उरले दोन, दोन वर घेतल्या सात, ते सत्तावीस, तर तीन नम सत्तावीस. ओके, बत्तीस आणि एकोणचाळीस, बत्तीस आणि एकोणचाळीस ऑप्शन मध्ये आहे का? हो आहे. बत्तीस एकोणचाळीस आपलं उत्तर आहे बत्तीस एकोणचाळीस. कारण की आता अशी कोणती संख्या उरलेली नाही की जिने बत्तीस ला आणि एकोणचाळीस ला दोघांना एक साथ भाग जाईल. अशी कोणती संख्या या ठिकाणी उरलेली आहे का? अशी कोणती संख्या उरलेली नाहीये. खतम कार्यक्रम. आपलं उत्तर आलेलं आहे. व्हिडिओ शूट चालू आहे. विषय आलं लक्षात? चला पुढे जाऊयात. क्या बात आहे. आता हे जे आलंय ना, हे का बरं आलं माहिती का? हे तुम्हाला वॉर्निंग देण्यासाठी आलंय, हे तुम्हाला सांगण्यासाठी आलंय की संतोष मास्तरचं जर तुम्हाला शिकवणं आवडत असेल ना तर युट्यूबवरती काय आहे, युट्यूबवरती संतोष मास्तरने थोडंफार शिकवलेलं आहे, पण संतोष मास्तरने तुमच्यासाठी एक छोटासा कोर्स तयार केलेला. कोर्समध्ये काय आहे, कोर्समध्ये भाई तुम्हाला कोर्समध्ये तुम्हाला मास्तरांनी गणित आणि बुद्धिमत्ता दोघं विषय शिकवलेले आहेत. काय दोघं विषय शिकवलेले आहेत. तर सर्वात महत्वाची गोष्ट, आता जर तुम्ही बाहेर पाहायला गेल ना, कोर्सची किंमत एक हजार नऊशे नव्याण्णव रुपये, पण स्पेशली फक्त आजच्या व्हिडिओसाठी जो जे लोक आज हा व्हिडिओ पाहतात स्पेशली त्या लोकांसाठी आपण आजसाठी जी काही किंमत ठेवली ती ठेवली चारशे नव्याण्णव रुपये. किती? चारशे नव्याण्णव रुपये. म्हणजे एक हजार नऊशे नव्याण्णव रुपयाचा कोर्स तुम्हाला चारशे नव्याण्णव रुपये भेटतो. भेटणार काय आपल्याला? गणित आणि बुद्धिमत्ता दोघं विषय भेटणार आहेत आणि त्याचे ऑल चॅप्टर तुम्हाला या ठिकाणी भेटणार आहेत. जर तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल मग त्याच्यामुळे तुम्ही हा कोर्स जे काय आहे ते घेऊन टाका. बऱ्याच लोकांनी कोर्स घेतलाय आणि मग फार पॉझिटिव्ह रिव्ह्यू येतात. तुम्हाला रिव्ह्यू पाहिजे असेल माझ्या इंस्टाग्रामला स्टोरी बिरी पाहून घ्यायच्या, मग पॉझिटिव्ह रिव्ह्यू लोकांचे म्हणजे खतरनाक आवडले लोकांना. कोण काय तर मग जर तुम्हाला हा घ्यायचा असेल, हा घ्यायचा कसा, स्वराज्य अकॅडमी नाशिक प्ले स्टोअरवरती एक ॲप आहे, ते ॲप डाउनलोड करायचं, त्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देणारच आहे, काही विषयच नाही. प्ले स्टोअरला जायचं, ॲप डाउनलोड करायचं, विकत घेऊन टाका. भाई आवडलं तर घ्यायचं, मी सांगत नाही की घ्याच, आवडलं तर घ्यायचं, नाही आवडलं खतम कार्यक्रम, रिलॅक्स. ओके, बाकी आता भेटू आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये. आता हा व्हिडिओ कसा एंड करायचा मग तो विचार करतोय.
दोन महिने.
आयला एक कस काय होणार?